तालुक्यातल्या पावसामुळे झालेल्या नुकसानी संदर्भात दिवाळीमध्ये फराळ खायचा की चिकल खायचा असा उद्विग्न सवाल येवल्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी मायबाप सरकारकडे केलाय एरंडगाव येथे काढणी केलेल्या दोन एकर मकाच्या बिट्या पाण्याबरोबर वाहून गेल्या लाखो रुपयांचे नुकसान झाल्यानं महिला शेतकऱ्यांच्या डोळ्यात देखील आता आसरू यायला लागलेत राज्यात सर्वत्र परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घातले आहे दोन दिवस उलटून देखील शेतातला पाण्याचा निचरा व्हायला तयार नाही उभी पिके आता सडायला लागली दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे येवला तालुक्यात सर्वच गावांमध्ये नुकसान केलं आहे एकही गाव बिना नुकसानीचं राहिलेलं नाही त्यात मात्र येवला तालुक्यातील एरणगाव येथील अशोक कटके या शेतकऱ्याच्या दोन एकर सोंगणी केलेल्या मक्याच्या बिट्या पावसाच्या पाण्याबरोबर नाल्यामध्ये वाहून गेल्यानं शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं तयार झालेली मका बाजारात विकून कटके कुटुंबीय दिवाळी साजरी करण्याचं गोड स्वप्न पाहत होतं मात्र आसमानी संकटानं त्यांचं हे स्वप्न मातीमोल केलं आता दिवाळी आली साजरी करायची कशी फराळ खायचा की चिकल खायचा असा सवाल नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात आसरू आणून मायबाप सरकारपुढे उपस्थित केलाय आता या बळीराजाला एकच अपेक्षा आहे ती मायबाप सरकारच्या मदतीची एक कविता आठवते मोडून पडला संसार तरी मोडला नाही पाठीवरती का ना म्हणा हात मायबाप सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीवर हात कटके माझी दोन या वाहून गेली सरकारने आता कर्ज माफित तातडीनं मदत द्यावी का तर नाही देतात चिखल खायची वेळ दिवाळीची अवशे काय झालं तुमचं किती नुकसान झालं तुमचं नाव काय आणि काय मागणी माझं नाव हिराबाई अशोक कटके आमची एवढी मक्का पाण्यातून वाहून गेली पावसानं दोन दोन एकर मका वाहून गेली मग आम्ही काय खायचं आता आम्ही रोज रोजा जाणार रे माणसे आम्हाला तेवढीच मक्का होती माग आधार एवढी वाहून गेली मग आम्ही काय खायचं दिवाळीला पोरायचे शिक्षण कशी काय करायचे काय मागणी सरकार सरकारकडं काय मागणी आता मग सरकारनं द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई की तिची वाली कर्ज माफी आणि याची मग कशी भरपाई की तर मग आम्ही खाऊ ना मग कालच्या पावसाने तालुक्यासह येरणगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला यामध्ये मका कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी फक्त या तालुक्यामध्ये मका हे एकमेव उकमी पीक होतं आता शेतकऱ्यांनी स्वतःची दिवाळी कशी करायची लेकीबाळींची बी दिवाळी त्यांच्यासाठी कशी साजरी करायची हा शेतकऱ्या मोठं सगळं आहे तर शासनाला एकच विनंती आहे शास सगट म मदत या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड करावी आणि कर्जमाफी स्वरूपामध्ये शेतकऱ्याला ठिकाणी काहीतरी आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे